महाराष्ट्रामधील पुणे या शहरात मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. माणुसकीने शर्मेने मान खाली घालावी अशी घटना घडली आहे. डिलिव्हरी बॉयच्या वेशामध्ये एक नराधम जातो उच्चभ्रू सोसायटीमध्ये आणि त्या सोसायटीमध्ये एका तरुणीवर बलात्कार करतो. वर त्या मेसेज लिहितो, मी पुन्हा येईन. याचा अर्थ काय? नराधमांना कायद्याची भीती राहिली नाही, कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे. माणुसकीला काळीमा फासून हे कायद्याला आपल्या पायदळी तुडवताना दिसत आहेत. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV मराठी न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो.
काल सायंकाळी 7:30च्या सुमारास निर्भया वयवर्ष 22 ह्या kondawa परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. त्याचा तपास चालू आहे. आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईन आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल.